नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल नाथ टी व्हीमध्ये। मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तुमच्या गावामध्ये दोन हजार एकोणीस वीस या वर्षामध्ये कोणाकोणाला घरकुल मिळालेले आहे ते कसे पाहायचे किंवा दोन हजार एकोणीस वीस या वर्षामध्ये मिळालेल्या लाभार्थ्यांची यादी आपल्या मोबाईलवरती किंवा पी सीमध्ये कशी पाहायची ते, तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल। मित्र हो, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती प्रथमच आलेले असाल किंवा आणखीनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर तुम्हाला या व्हिडिओखाली लाल कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल ते दाबायचे आहे आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीलाही दाबायचे आहे। त्यामुळे मी बनवलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील। तर चला सुरू करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला। तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा पी सीमध्ये गुगल उघडायचे आहे आणि गुगलवरती सर्च करायचे आहे P M A Y G. Search केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे वरतीच प्रधानमंत्री आवास योजना डॅश ग्रामीण ब्रॅकेटमध्ये P M A Y dash G असा ऑप्शन आलेला दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन झालेलं तुम्हाला दिसत असेल। या पेजवरती येथे सिलेक्शन फिल्टर असा ऑप्शन दिसत असेल आणि त्याखाली P M A Y G cumulative असा ऑप्शन आहे। मित्रो, हा ऑप्शन जसा आहे तसाच राहू द्यायचा आहे। त्याखाली प्रधानमंत्री असा ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, हा पण ऑप्शन तुम्हाला जसा आहे तसाच राहू द्यायचा आहे। आणि त्याखाली मित्रो ऑल स्टेट्स असा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचा आहे। क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं जे राज्य आहे ते निवडायचं आहे आणि त्यावरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रो त्याखाली सिलेक्ट असा ऑप्शन आलेला आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि येथे तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो निवडायचा आहे आणि त्यावरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो त्याखाली सिलेक्ट असा ऑप्शन परत आलेला आहे, येथे तुम्हाला तुमचा जो तालुका आहे तो निवडायचा आहे आणि त्यावरती क्लिक करायचा आहे। आणि परत मित्रांनो त्याखाली सिलेक्ट असा ऑप्शन आलेला आहे, त्यावरती क्लिक करायचा आहे आणि येथे तुम्हाला तुमचं जे गाव आहे ते निवडायचं आहे आणि त्यावरती क्लिक करायचं आहे।
क्लिक केल्यानंतर मित्रांनो, त्याखाली सबमिट असा ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्याबरोबर मित्रांनो, तुमच्यासमोर तुमच्या गावामध्ये दोन हजार एकोणीस वीस या वर्षासाठी ज्या लोकांना घरकुल मिळालेले आहे त्या लोकांची यादी तुमच्यासमोर आलेली येथे दिसत असेल। मित्रो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावामध्ये कोणाकोणाला घरकुल मिळालेले आहे ते पाहू शकता। आणि जर हा तुम्हाला रिपोर्ट डाउनलोड करायचा असेल तर मित्रो, येथे तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड पी डी एफ। जर तुम्हाला हा रिपोर्ट एक्सेलमध्ये डाउनलोड करायचा असेल तर डाउनलोड एक्सेल या ऑप्शनवरती क्लिक करा आणि जर तुम्हाला हा रिपोर्ट पी डी एफमध्ये डाउनलोड करायचा असेल तर डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक करा। तर मित्रो, धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओ खालील असलेल्या लाईक बटनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा। आणि मित्रो, जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही शंका असतील किंवा प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता। तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी नक्की देईल। धन्यवाद।